महाराष्ट्रातील सर्व आमदारांनी माझी निवड केली. तुमची काळजी घेणारी व्यक्ती योग्य असली पाहिजे हे माझं स्वप्न आहे आणि माझी निवड आमदार मेघनाताई बोर्डीकर या आहेत. त्या भविष्याचे चित्र आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी आमदार मेघनाताईंची निवड करून सभागृहात पाठवा असे आवाहन भाजप नेत्या आमदार पंकजाताई मुंडे यांनी केले. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी आमदार पंकजाताई मुंडे यांची सभा घेण्यात आली. यावेळी त्या बोलत होत्या. पुढे बोलताना आमदार पंकजाताई म्हणाल्या की मागील पाच वर्षात आमदार मेघनाताई बोर्डीकर यांनी जिंतूर सेलू मतदारसंघात महायुती सरकारच्या योजना पोहोचवून मतदारसंघाचा विकास केला आहे. आज आम्ही दोघी एका मंचावर उभे आहोत. याचा अर्थ हा केवळ वर्तमानच नाही तर उज्ज्वल भविष्याचा देखील आहे. आम्ही आमच्या वडिलांच्या विचारांचा वारसा पुढे नेतो आहोत. जातीपातींच्या भिंती तोडत मुंडे आणि बोर्डीकर कुटुंब एकत्र येऊन जिंतूर आणि सेलूच्या जनतेचे भविष्य घडवण्याचे काम करीत आहेत. पुढे महायुतीचे राज्य सरकार येणार आहे, त्याकरिता आमदार मेघनाताईंना आपण बळ द्या असे आवाहन आमदार पंकजाताई मुंडे यांनी केले. यावेळी मंचावर आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्यासह प्रताप देशमुख, सुरेश भुमरे, प्रमोद कराड, डॉक्टर पंडित दराडे, गोविंद थिटे, विद्याताई चौधरी, रामराव घुगे, भागवत दळवे, किशोर जाधव, विलास गीते, माधव दराडे, सुनील घुगे, लक्ष्मण ईगल, रवी घुगे, सुनील भोंबे, गोपाळ रोकडे, गणेश कुरे, संगीता जाधव, आत्माराम पवार, रामभाऊ जाधव, वाल्मिक टाकरस, आवेश खान पठाण, अशोक बुधवंत, संदीप घुगे, जगदीश घुगे, नामदेवराव घुले, रामराव हुलगुंडे, भगवान महाळंकर, रामप्रसाद घुले, गोविंद दायमा, रमन तोष्णीवाल आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास जाधव यांनी केले. प्रचार सभेत मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सभा दी है. ये मेरे पार्टी की अधिकृत उम्मीदवार है महायुति की और इनके विजय की निश्चित के लिए मैंने सभा दी है और मुझे पूरा विश्वास है मेघना ताई विजयी होंगे.
मैं ताई एक आपसे बात पूछनी थी कि यहाँ पर जो वंचित के उम्मीदवार है वो जो है तो हमारे श्रेष्ठ नेता गोपीनाथ जी मुंडे की तस्वीर लगाकर ये इस्तेमाल कर रहे हैं, इसके बारे में आप आह्वान क्या करेंगे पब्लिक को यहाँ?
देखिए, हर उम्मीदवार इस राज्य में बहुत सारे उम्मीदवार मुंडे जी की तस्वीर लगा रहे हैं, स्वर्गीय बाला साहब ठाकरे जी की तस्वीर लगाए. कुछ नेता हर चीज से परे होते हैं, उनके लिए भावना होना कोई बात नहीं, पर मैं यहाँ हूँ, पार्टी के नेता लोग जिससे काफ़ी जुड़े हुए हैं, मैं मेघना के पीछे खड़ी हूँ और मैं मुझे विश्वास है मुंडे जी का आशीर्वाद भी मेघना के लिए रहेगा.